महाराष्ट्रात सध्या नमो चषकाच्या माध्यमातून खेळांचा कुंभमेळा भरलाय. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यात राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेचा समावेश होता. विभागीय क्रीडा संकुलात तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धा तीन वयोगटात खेळविण्यात आल्या.
Abha Pandav, Pune. Please report to court number one.
Hello hello Arya Dhamal, Arya.
स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. या प्रसंगी नमो चषकाचे आयोजक अमित घुगे, भाजपचे सरचिटणीस सुनील केदार, माजी नगरसेविका प्रियंका माने, सह सरचिटणीस सोमनाथ बोडके, स्पर्धेचे तांत्रिक सल्लागार तुषार आवटे, नमो चषकाचे सह अध्यायी दीपक निकम पाटील, नितीन माळोदे, युवा मंडल अध्यक्ष उमेश मोहिते, राहुल कुलकर्णी, मिहिर हजारे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सुनील केदार, तुषार आवटे आणि सोमनाथ बोडके यांनी विजेत्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आणि आयोजकांचं कौतुक केलं.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण भारतभर नमो चषक दोन हजार चोवीस याची सुरुवात झालेली आहे. त्याच अनुषंगाने नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये दोन दिवसापूर्वी अतिशय उत्साहामध्ये तायक्वांदो ही जी स्पर्धा आहे तिची सुरुवात झालेली आहे. येत्या अकरा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या दरम्यान नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये नमो चषक होणार असून या नमो चषकमध्ये जास्तीत जास्त पार्थिव जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा. त्यामध्ये सतरा खेळ आहेत, मैदानी खेळ दहा आहेत, इतरही खेळ आहेत. मॅरेथॉनने या नमो चषकची सुरुवात होईल. जो जो यामध्ये भाग घेईल त्याला एक टी शर्ट त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतीय जनता पार्टी नाशिक पूर्वचे कार्यकर्ते यासाठी काम करत असून अतिशय उत्साहात ही स्पर्धा होईल यात कुठलीही शंका नाही.
आज नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात तायक्वांदो या स्पर्धेचा आज तिसरा दिवस आहे. आज समारोप आहे. दोन दिवसापासून अतिशय उत्साहात या ठिकाणी या स्पर्धा सुरू होत्या. आजचा समारोपाच्या दिवशी अतिशय खेळाडूमध्ये उत्साह आहे. तायक्वांदो हा खेळ अतिशय विद्यार्थ्यांच्या अतिशय उपयोगी आहे आणि नमो चषकच्या अंतर्गत नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतिशय उत्साहाचं वातावरण आहे या स्पर्धेत.
अ, नमो चषक दोन हजार चोवीस ह्या ज- स्पर्धेमध्ये तायक्वांदो खेळाचा समावेश केल्याबद्दल तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रातर्फे प्रथम अ, मनापासून आभार. आज या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातल्या सत्तावीस जिल्ह्यांमधनं सहाशे सदुसष्ट खेळाडू खेळलेले आहेत. या स्पर्धेमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्णपणे स्पर्धा सेन्सरवर झाल्यात, म्हणजे इलेक्ट्रॉनिक, जिथं अ, तुमच्या स्पर्धा पूर्णपणे पारदर्शकपणे पार पडतात, जिथं अ, आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेन्सर्स वापरले गेले. त्यामुळे या स्पर्धामध्ये निवड करताना महाराष्ट्राची टीम जी निवडली गेलेली आहे ती टीम अतिशय उत्कृष्ट दर्जाची निवडली गेलेली आहे. तिथून पुढं हे जे स्पर्धक आहेत गोल्ड मेडलिस्ट, ते राजस्थान येथे होणाऱ्या राज्यस्तर नॅशनलला अ, भार महाराष्ट्राच्या अ, संघाचे प्रतिनिधित्व करतील.
पुमसे तायक्वांदो ज्युनियर या क्रीडा प्रकारात मुंबईचा संघ अव्वल स्थानी राहिला. पुणे संघास द्वितीय आणि रायगडच्या संघाला तृतीय पारितोषिक देण्यात आले. सब ज्युनियर गटामध्ये सांगली जिल्ह्यानं प्रथम क्रमांक पटकावला, तर पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या संघांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय पारितोषिक मिळवले. कॅडेट गटामध्ये अहमदनगरचा संघ विजेता ठरला. मुंबई शहर या संघाला द्वितीय क्रमांक लाभला, तर पुणे संघाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संयोजक अमित घुगे, दीपक निकम पाटील, पवन खोडे, आनंद चकोर, प्रवीण भाटे, विशाल पगार, निलेश पवार, सौरभ सतीश शेजवळ, प्रशांत वाघ आदींनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.